नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज बावीस मे दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण बावीस, तेवीस आणि चोवीस मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर एकोणीस मे रोजी मान्सून अंदमानात दाखल झालेला होता. तिथून पुढे मान्सूनने काय अजून पुढे सरकलेलं नाही किंवा प्रगती केलेली नाही. मात्र पुढील दोन ते तीन दिवसात थोडंफार मान्सून हा अंदमान बेटाच्या आसपास पोहोचेल, तसेच श्रीलंकेच्या किनारपट्टीवर आणि इकडे मालदीवच्या आसपास पोहोचण्याचा अंदाज आहे. याच्यानंतर सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर एक मध्य प्रदेशच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच भागातून असंच मध्य प्रदेश, विदर्भ करत, कर्नाटक करत केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रापासून कर्नाटक, केरळ करत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. आता याच ट्रफमुळे, कमी दाबाच्या पट्ट्यामुळे थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्रावरून दक्षिण महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात थोडंफार येत आहे. त्याच्यामुळे मेघगर्जनेसह पाऊस या भागात सध्या सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरावर या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय झालेलं आहे. आता याचं पुढं डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि नंतर चक्रीवादळात सुद्धा रूपांतर होणार आहे. याची दिशा ही अशीच म्यानमारच्या दिशेने सध्या दिसत आहे. मागील दोन दिवसापूर्वी थोडीफार ओडिसाच्या दिशेने पुढे येणार होतं हे वादळ, पण परत याची दिशा बदललेली आहे. आता जो विदर्भात पाऊस सांगितलेला होता पंचवीस सव्वीस तारखेला, तो काय आता नाही आहे, कारण हे वादळ म्यानमारच्या दिशेने असंच उत्तर पूर्व दिशेने पुढे जाणार आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा बावीस मेचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज आणि त्याच्यानंतर तेवीस आणि चोवीस मेचा. तर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज पावसाची शक्यता ही सातारा जिल्ह्यात फलटण, वाई, खंडाळा, महाबळेश्वर तसेच खटाव, कराड, पाटण, कोरेगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ, जत, आटपाडी तसेच खानपूर, पलूस, शिराळा, विटा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा गडहिंग्लज, आजरा, चंदगड, बावडा, राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा, शिरोळ या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच बावीस मेसाठी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली तसेच रत्नागिरी जिल्ह्यात लांजा, राजापूर, संगमेश्वर, रत्नागिरी हे जे तालुके आहेत, चिपळूण, खेड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. नगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत तसेच पुणे जिल्ह्यात इंदापूर, बारामती, दौंड, सासवड, पुणे सिटी, मुळशी, वेल्हे, मावळ या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच नगर जिल्ह्यात शेवगाव, पाथर्डी, नेवसी, राहुरी, श्रीरामपूर या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. शिरूर, आष्टी, पतोडा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी म्हणजेच बावीस मेसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून थोडीफार जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. याच्यानंतर आजचाच बावीस मेचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे हे जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तसेच सोलापूर, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, <clears throat> Yavatmal, Wardha, Nagpur, Amravati, Akola, Washim, Jalna, Beed, Ahmednagar हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील पुढील दोन तीन तासानंतर आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी या सर्व जिल्ह्यातून सुद्धा राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता राहील. इकडे रायगड जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती, स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना पाऊस होऊ शकतो. ठाणे, पालघर पावसाची शक्यता नाही आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव पावसाची शक्यता नाही आहे. इकडे भंडारा, गोंदिया पावसाची शक्यता नाही आहे. तसेच गडचिरोली, चंद्रपूर या दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजेच बावीस मेसाठी आहे. त्याच्यानंतर उद्याचा तेवीस मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, अमरावती, जालना, अहमदनगर हे जे पट्टे आहेत या भागात सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर तसेच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. इकडे नाशिक, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, पालघर, ठाणे पावसाची शक्यता काय नाही आहे. बदल वा काय वाटला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. रायगड जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच तेवीस मेसाठी आहे. याच्यानंतर चोवीस तारखेला चोवीस मे रोजी सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे याच पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे.
चोवीस मे रोजी सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तसेच सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन तसेच यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार पावसाची शक्यता आहे. उत्तरेकडील जे जिल्हे आहेत तसेच मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, वाशिम, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात पावसाची शक्यता काय नाही. या भागात उन्हाची तीव्रता तसेच गरमी या भागात जास्त प्रमाणात राहील. पालघर, ठाणे, रायगड पावसाची शक्यता चोवीस मे रोजी दिसत नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, बुलढाणा तसेच धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने उष्ण दिवस आणि उष्ण रात्र रात्र राहण्याचा अंदाज हवामान खात्याने या भागात उष्णता आणि उन्हाची तीव्रता जास्त राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. इकडे गडचिरोली जिल्ह्यात कोणताच अलर्ट दिलेला नाही, पण आपल्या अंदाजानुसार या भागात या जिल्ह्यात पावसाची शक्यता आजसाठी राहील. जिकडे पुणे जिल्ह्यात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी दिलेला नाही आहे, पण आपल्या अंदाजानुसार या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तर हा होता बावीस, तेवीस आणि चोवीस मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.